नमस्कार फ्रेंड्स, मी स्मृती देसाई तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते House Party Today's Special या चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे नागपंचमी स्पेशल अजिबातही दूध, मावा किंवा मिल्क पावडर न वापरता बनवलेली ही अगदी पारंपरिक अशी तांदळाची खीर. फारच टेस्टी आणि वेगळ्या अशी चवीची ही तांदळाची खीर अजिबातही दूध, मावा किंवा मिल्क पावडर न वापरताही चवीला तितकीच क्रीमी आणि चविष्ट लागते. चला तर मग फार जास्त वेळ वाया न घालवता पारंपरिक पद्धतीची ही नागपंचमीची स्पेशल तांदळाची खीर आज आपण बनवूया. तर ही खीर बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथे आपल्याला लागणार आहे ते म्हणजे तांदूळ. तर हा आंबेमोहर तांदूळ आहे, नवा तांदूळ आहे, यामुळे आपली खीर छान अशी चिकट होईल. तर नवीन आंबेमोहर तांदळाची कणी जी येते ती आपल्याला दुकानातून विकत आणायची आहे. व हे एक वाटी एवढी कणी मी घेतलेली आहे. ही अगदी 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ अशी धुवून मी चाळणीवरती निथळत ठेवलेली आहे. आणि आता या खिरीसाठी आपल्याला एक छोटंसं वाटण बनवायचं आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलत, वाटण, आणि तेही खिरीसाठी. तर आपल्याला ह्यात लागणार आहे अगदी अर्धा टीस्पून एवढी हळद आणि 1 टीस्पून एवढं जिरं. आता तुम्हाला वाटेल की खिरीमध्ये हळद आणि जिरं कोण घालतं, मात्र याच वाटणामुळे आपल्या खिरीला एक युनिक जी चव आहे ती येते. तर अगदी कमी प्रमाणात जिरं आणि हळद असल्यामुळे हे मिक्सरमध्ये बारीक होणार नाही, म्हणून 3 ते 4 चमचे मी हा जो धुतलेला तांदूळ आहे तो सुद्धा मिक्सरमध्ये घेतलेला आहे व छान असं आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान अगदी जिरंसुद्धा व्यवस्थित बारीक झालेलं आहे. आता पॅनमध्ये साधारण 2 ते 3 टेबलस्पून इथे मी तूप घेते आहे. छान असं तूप गरम झालं की आपण काही ड्रायफ्रूट्स इथे रेडी करून ठेवलेले आहेत. ड्रायफ्रूट्समध्ये मी इथे घेतलेले आहेत हे काही मनुका, हे थोडेसे बदामसुद्धा मी स्लाईस करून घेतलेले आहेत. त्यासोबत काही पिस्ता, काजू व थोडीशी चारोळी मी घेतलेली आहे. आता हे ड्रायफ्रूट्स अगदी 2 मिनिटांसाठी आपल्याला तुपावरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. फार जास्त ब्राऊन किंवा अगदी खरपूस असे भाजायचे नाही आहेत, अगदी 2 सेकंडसाठी आपल्याला भाजायचे आहेत, जेणेकरून याला छान अशी नटी टेस्ट येईल. आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते हलकेसे क्रिस्पी होतील. तर लगेचच आता हे आपण काढून एका प्लेटमध्ये घेऊया. आता व्यवस्थित असे आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते इथे भाजून झालेले आहेत. आता ह्या सेम पॅनमध्ये आपण जे हे निथळत ठेवलेले तांदूळ आहेत ते तांदूळ आपल्याला घालायचे आहेत व अगदी 2 सेकंड हे सुद्धा आपण व्यवस्थित असे ह्या तुपावरती परतवून घेणार आहोत. ते पहा, अगदी 2 सेकंडसाठी आपण परतवतोय. त्यानंतर आपण हे जे बनवून घेतलेलं वाटण आहे ते वाटणसुद्धा या तांदळातच घालून आपल्याला अगदी 2 मिनटं ते सुद्धा परतवून घ्यायचं आहे व त्यानंतर आपण ह्यामध्ये पाणी घालणार आहोत. ते पहा, आता हे जे तांदूळ होते हे इथे माझे व्यवस्थित परतून झालेले आहेत व आता हे वाटणसुद्धा मी ह्याच तांदळामध्ये घालून यालासुद्धा अगदी 2 मिनिटांसाठी व्यवस्थित असं परतवून घेते.
आंबेमोहर तांदूळ वापरण्याचं कारण एवढंच की आंबेमोहर तांदूळ जो असतो त्याला एक छान असा सुगंध असतो, त्यामुळे आपली खीर जी आहे तिचा सुवाससुद्धा छान येतो आणि चवीलासुद्धा खीर फारच छान लागते. तर आता हे तांदूळ आपले इथे व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. अगदी 2 मिनिटांसाठीच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर लगेचच आपण ह्यात पाणी घालणार आहोत. आता ही खीर बनवण्यासाठी जिथे मी एक वाटीभर तांदूळ घेतलेले आहेत त्याच वाटीने मोजून साधारण 9 ते 10 वाटी पाणी मला ह्या पूर्ण खिरीसाठी लागणार आहे. तर ते एकाच वेळी न टाकता थोडं थोडं करत मी टाकणार आहे. तर सध्या इथे मी 5 वाटी पाणी टाकलेलं आहे पूर्ण. आणि आता ह्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. छान अशी उकळी आल्यानंतर आपण यावरती झाकण ठेवून व्यवस्थित असा हा तांदूळ शिजवून घेणार आहोत. तर इथे छान उकळी येते तोपर्यंत थोडासा ओला नारळ मी इथे खाऊन घेते विळीवरती. जर तुम्हाला विळीवर जमत नसेल तर अगदी तुम्ही किसणीवरती हलकासा किसून घेतलात तरीसुद्धा चालेल, मात्र मिक्सरमध्ये बारीक करू नका. तर इथे नारळाचं चव वापरण्याचं असं काही प्रमाण नाही आहे, कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे खिरीमध्ये हा नारळाचा जो चव आहे तो ॲड करू शकता. मी इथे साधारण एक अर्धा कपभर होईल एवढा नारळाचा चव वापरते, ह्याचंही काही मी माप घेतलेलं नाही आहे. तर हे पहा, अगदी व्यवस्थित असा माझा नारळ इथे खाऊन झालेला आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या तांदळाला हलकीशी उकळी यायला लागलेली आहे. व्यवस्थित अशी उकळी आल्यानंतर आपण यावरती झाकण ठेवणार आहोत. तर आता इथे उकळी येते तोपर्यंत आपण गूळसुद्धा मोजून घेऊया. तर एक वाटी आपण तांदूळ घेतले होते त्यासाठी साधारण पाऊण वाटी एवढा गूळ मी इथे घेते. तुम्ही अगदी फार जास्त गोड जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही 1 ते 1.25 वाटी गूळसुद्धा इथे वापरू शकता. मात्र पाऊण वाटीमध्ये अगदी जेमतेम व्यवस्थित असं गोड अशी ही खीर तयार होते. तर जो गूळ आहे तो मी चाकूने व्यवस्थित असा कापून घेतला आहे, ज्यामुळे वाटीमध्ये जेव्हा आपण तो मोजून घेतो तर तो मोजायला आपल्याला सोपा पडतो. जर तुमच्याकडे गुळाची पावडर असेल तर तुम्ही इथे गुळाची पावडरसुद्धा वापरू शकता. तर इथे बरोबर व्यवस्थित असा मोजून पाऊण वाटी गूळ मी बाजूला काढून ठेवलेला आहे. तर इथे किसून घेतलेला आपला नारळाचा चव तसाच गूळसुद्धा तयार आहे. आपल्या तांदळाला सुद्धा अगदी व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. तर ह्याला एकदा मी व्यवस्थित असं ढवळून घेते व आता ह्यात आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये अगदी चिमूटभर असं मीठ घातलं की आपल्या गोडाची चव जी आहे ती जास्त वाढते. तर छान असं मीठ घातल्यानंतर यावरती झाकण ठेवून आपण याला 7 ते 8 मिनटं मीडियम फ्लेमवरती छान उकळी काढायची आहे. तुम्ही पाहू शकता आता आपण एकदा झाकण काढून तांदूळ शिजला आहे की नाही ते चेक करूया. आणि अशाच पद्धतीने सतत मध्ये मध्ये ढवळत आपल्याला झाकण लावून त्याला शिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी इथे चेक करते तर तांदूळ अगदी व्यवस्थित बोट चेपा असा आपला शिजलेला आहे. मात्र अजून जास्त आपल्याला हा तांदूळ जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित असं मी ह्याला एकदा घोटून घेते व पुन्हा एकदा थोडंसं पाणी मी यामध्ये ॲड करते व ह्याला व्यवस्थित ढवळून घेते. पाणी जसं मी तुम्हाला सांगितलं की एक वाटी तांदळासाठी 10 वाट्या तरी पाणी आपल्याला लागणार आहे. तर एकाच वेळी ते ॲड न करता असंच थोडं थोडं करत आपल्याला ते ॲड करायचं आहे. आता ह्यामध्ये थोडासा केशर मी ॲड करते, अगदी ऑप्शनल आहे.
जर तुम्हाला यात नसेल ॲड करायचा केशर तर नाही ॲड केला तरीसुद्धा चालेल, मात्र केशरलासुद्धा एक छान अशी चव असते व ह्याचा जो एक अरोमा असतो त्यामुळे आपली खीर फारच छान लागते. तर अगदी थोडंसं केशरचे जे काड्या होत्या ते मी यामध्ये ॲड केलेले आहेत. व आता आपण हा जो कापून घेतलेला गूळ आहे तो गूळ इथे ॲड करायचा आहे, म्हणजे गुळालासुद्धा पाणी सुटेल व नंतर आपल्याला त्याला व्यवस्थित असा जो गूळ आहे हा खिरीमध्ये मुरेल. तर आता हा जो गूळ आहे तो मी अगदी व्यवस्थित असा विरघळवून घेते. आपला तांदूळ जो आहे हे मिश्रण व्यवस्थित असं गरम आहे त्यामुळे गूळ लगेचच वितळेल. तर अगदी 2 मिनटं व्यवस्थित असं ढवळत मी हा गूळ जो आहे तो पूर्ण असा इथे वितळवून घेते व त्यानंतर पुन्हा एकदा ह्यावरती झाकण ठेवून आपण 5 ते 7 मिनटं हा तांदूळ व्यवस्थित असा शिजवून घेणार आहोत. तर हे पहा, हा जो गूळ आहे हा इथे व्यवस्थित असा विरघळलेला आहे. पुन्हा एकदा थोडंसं पाणी मी इथे ॲड करते. मी पूर्ण 10 वाट्या पाणी एका भांड्यामध्ये काढून ठेवलं आहे व थोडं थोडं करत मी ह्यात ॲड करते आहे. आता पुन्हा एकदा ह्यावरती आपण झाकण ठेवूया व ह्याला 5 ते 7 मिनटं अगदी व्यवस्थित अशी वाफ आली की आपला जो तांदूळ आहे तो अगदी छान असा शिजून निघेल. बोटचे पहा शिजलेलाच आहे, मात्र अजून जितका जास्त शिजेल तितकी आपली खीर जी आहे ती क्रीमी होईल. तर हे पहा, आता हे पावभाजी स्मॅशर आहे माझ्याकडे. या मॅशरने मी ह्याला व्यवस्थित असं मॅश करून घेते, म्हणजे जी कणी आहे ती व्यवस्थित अशी इथे फुटेल व आपली जी खीर आहे ती पूर्ण एकसंघ होऊन जाईल. तर व्यवस्थित असं मॅश केल्यानंतर ह्याला मी एकदा ढवळून घेते व्यवस्थित. व आता आपण हे जे किसून घेतलेलं खोबरं आहे ते इथे ॲड करायचं आहे. तर आता हे सगळं खोबरं मी या खिरीमध्ये ॲड करते. खोबरं ॲड केल्यानंतर अगदी 2 मिनिटांनी आपल्याला गॅस बंद करायचा आहे व थोडंसं खोबरं असं मिक्स करून झालं की फ्लेवरसाठी आपण यामध्ये अर्धा टीस्पून एवढी वेलची पूड ॲड करूया. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये वेलची पूड आणि आपण जे रोस्ट करून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते ॲड करायचे आहेत. तर वेलची पूड ह्यामध्ये घातल्यानंतर मी ही खीर अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे व आता आपण जे फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते यामध्ये घालूया. ड्रायफ्रूट जे आहेत ते अशा पद्धतीने शेवटी घातल्यामुळे ड्रायफ्रूटचा क्रंच व्यवस्थित असा आपल्या खिरीमध्ये लागतो. त्याचप्रमाणे नटी फ्लेवर जी आहे ती ड्रायफ्रूटची छान येते. अगदी थोडेसे ड्रायफ्रूट्स मी बाजूला ठेवलेले आहेत गार्निशिंगसाठी व अशा पद्धतीने आपली ही खीर इथे तयार झालेली आहे. तर नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी आणि अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेली, अजिबातही दूध, दूध पावडर किंवा मावा न वापरता बनवलेली ही नागपंचमीसाठीची स्पेशल तांदळाची खीर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा, फारच छान लागते. त्याचप्रमाणे यामध्ये हळद आणि जिरं जे आपण वापरलेलं आहे त्यामुळे या खिरीला एक वेगळ्या पद्धतीची चव येते. तर अशी ही नागपंचमीसाठी बनवली जाणारी पारंपरिक पद्धतीची तांदळाची खीर तुम्हीसुद्धा उद्या नागपंचमीला नक्की ट्राय करून पहा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक व जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. उद्याच्या नागपंचमीसाठी तुम्हाला माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. चला तर मग पुन्हा लवकर भेटूया अशाच काही रेसिपींसोबत. तोपर्यंत एन्जॉय.